जोंधळं जर बडिवलं तर घूस अंगावर येते का नाही? हा, पांढरी भाकरी खायची तर जरा सोसाय पाहिजे का नको? कवा तरी जेवताना अपघात होतोय आणि जीभ चावती. जीभ चावल्या लगेच दात पाडून टाकावं का दात पाहिजेत? हा? जीभ दातानी चाविली, कोणी बत्तीशी पाडिली. मुक्ताबाईंचं म्हणणं आहे. हा, आपला हात आपणा लागे, त्याचा करू नये खेळ. झोपत अशी कंपाटात मारली, ढास आला. डास चावल्या मारतो का नाही? मग ते डास चावल्यापेक्षा जास्त बी लागते थोबाडात. मग आता त्याचं कोणी पंचनामा केला आहे. तसं या ठिकाणी काहीतरी सुख भोगायचं तर तिथं काहीतरी दुखणं असतंय. कुठं दुःखात सुख शोधणारा एक समाज आहे आणि सुखाचं दुःख करणारा एक समाज आहे.